आनंदाची बातमी, खुशखबर! मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी दिग्रसमधील एकमेव डिजिटल शाळा म्हणजे विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल. विद्यानिकेतन शाळेची वैशिष्ट्ये: विद्यार्थ्यासाठी संपूर्ण सोयीसुविधेसह प्रशस्त व भव्य इमारत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शाळेचा परिसर CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत. नीट, JEE व तत्सम भविष्यातील स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने वर्ग पाचवीपासून शाळा अंतर्भूत शैक्षणिक वर्ग उपलब्ध, SIP. नैतिक मूल्यासह संस्कारक्षम विद्यार्थी घडावा यासाठी स्कूल सिनेमाशी करार करणारी एकमेव शाळा. क्रीडा, चित्रकला, नृत्य व कराटे शिकण्यास इच्छुक विद्यार्थ्यासाठी अकॅडमीद्वारा निशुल्क मार्गदर्शन. आधुनिक तंत्रज्ञान व AI युक्त भव्य व प्रशस्त विज्ञान लॅब. संगणक लॅबमार्फत रोबोटिक, कोडिंग, C++, जावाचे मोफत वर्ग. प्रत्येक विषयाचे अनुभवी तज्ज्ञ व उच्च विद्याविभूषित शिक्षकवृंद. त्वरा करा व आजच वर्ग 1 ते 10 पर्यंतच्या आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, दिग्रस. Mobile number 9834458178. Mobile number 8421275743. Mobile number 9960486269. होळी व धुलिवंदन शांततेत पार पाडण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, ठाणेदार सेवानंद वानखडे यांचे नागरिकांना आवाहन. होळी व धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीने सण उत्सव आनंदाने साजरे व्हावे यासाठी प्रयत्न करीत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दिग्रस शहरासह ग्रामीण भागावर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा या दृष्टीने नागरिकांनी सण उत्सव साजरे करावे, मद्यप्राशन करून वाहन चालू नये, जेणेकरून आपल्याला किंवा इतरांना कोणतीही दुखापत होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे यांनी केले आहे. दिग्रस शहरात ठिकठिकाणी पोलीस नाकाबंदी लावण्यात आली असून वाहनधारकांनी सोबत वाहनांची कागदपत्रे बाळगावी. दारू पिऊन वाहन चालविताना आढळल्यास ड्रंक अँड ड्राईव्ह कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. पोलिसांना सहकार्य करून होळी व धुलिवंदन शांततेत साजरे होण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी केले आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट.